अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर आज सकाळी भीषण अपघाताची घटना घडली आहे. हायवा ट्रकच्या मागील चाकाखाली येऊन 60 वर्षीय वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. उल्हासनगरजवळील म्हारळ गावात राहणारे चिंतामण रसाळ हे आपल्या दुचाकी वाहनाने अंबरनाथ पूर्व येथील आनंदनगर MIDCत कामावर जात होते. मटका चौकाकडून ते हुतात्मा चौकाकडे जात असताना उड्डाणपुलावर त्यांचा अपघात घडला. डंपरच्या मागील चाकाखाली येऊन चिंतामण रसाळ यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पश्चिम पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल करून डंपर चालक संजय निंबाळकर याला ताब्यात घेतलं आहे. तर चिंतामण रसाळ यांचा मृतदेह छाया उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे, अशी माहिती अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
रेल्वे ब्रिजच्या या ठिकाणी आमच्या म्हणजे अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्टच्या हद्दीमध्ये चिंतामण रसाळ नावाचे 60 वर्षाचे गृहस्थ आहेत. ते म्हारळगाव या इकडून अंबरनाथ पूर्वेला MIDCमध्ये कामाला जात असताना ते त्यांच्या ॲक्टिवावरनं त्या ब्रिजवर जात असताना हायवा ट्रक आहे, त्याचा चालक आहे संजय निंबाळकर, तर ते रोडच्या मध्ये आले असताना त्या गाडीने त्याला डॅश केला आणि मागच्या चाकामध्ये ते आले आणि त्यांच्या अंगावर ती गाडी गेलेली आहे आणि त्यांचा जागीच फेटल झालेलं आहे. तर त्यांना छाया हॉस्पिटलमध्ये रेफर केलेलं आहे त्यांना सध्या आणि त्यांचं आमचे ड्युटी ऑफिसर WPSI Jadhav madam या तिथे पंचनामा करून ते डॉक्टरांच्या वतीने ते डॉक्टरांना घेऊन ते पोस्टमार्टम करत आहेत तिकडे. सदरबाबत आपल्या इकडे नमूद चालकावर फेटलचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदरचा चालक आहे संजय निंबाळकर आमच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास करत आहोत.